नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम नांदेड ज्येष्ठ नागरिकांची वार्षिक महासभा बैठक आज नांदेड येथे संपन्न. मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम नांदेडच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांची वार्षिक महासभा बैठक गुरुद्वारा शहीद बाबा दीपसिंगजी कौठा येथे पार पडली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, माननीय कुलदीप सिंहजी कौठा गुरुद्वारा डेरा प्रमुख हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉमचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य, प्रभाकर कुंटुरकर, गिरीश बाराळे हे होते. पाहूया या विषयीचा लोक आस्थाचा वृत्तांत.
वार्षिक महासभेचं आयोजन केलं होतं आणि या ठिकाणी तुमची आपली उपस्थिती या ठिकाणी लाभली होती, काय सांगणार?
ज्येष्ठांच्या लढ्यासाठी जे काही टीम या ठिकाणी काम करत आहे त्यामध्ये विशेषतः डॉक्टर वैद्य साहेब त्याचा पुढाकार घेऊन ज्येष्ठांचा लढा तो पुढे नेत आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी, त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो आहे. यापूर्वीसुद्धा मी अधिवेशनामध्ये विधानभवनामध्ये ज्येष्ठांचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला होता आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनासुद्धा मी निवेदन केलेलं आहे. कालसुद्धा ते नांदेडला आले असताना त्यांनासुद्धा कालसुद्धा मी निवेदन दिलेलं आहे आणि ज्येष्ठांना दरमहा पाच हजार रुपये देण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे करू असा विश्वास आम्ही ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी देतोय. आणि ज्येष्ठांच्या लढ्यासाठी इथून पुढं सुद्धा ज्या ज्या ठिकाणी का माझं काम आहे त्या त्या ठिकाणी मी गेल्याशिवाय राहणार नाही असा शब्द त्यांना या ठिकाणी देतो.
येणाऱ्या अधिवेशनामध्ये ज्येष्ठांचा प्रश्न आपण विधान भवनात मांडणार
हा, नक्की नक्की मांडणार आहे. गेल्या अधिवेशन सुद्धा मी मांडला आणि पुढच्या होणाऱ्या उद्या पुढच्या अधिवेशनात सुद्धा मी ज्येष्ठांचा प्रश्न या ठिकाणी मांडणार आहे.
ज्येष्ठांना मागण्या मागायची वेळ येते की योग्य आहे?
अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. मी आत्ताच भाषणामध्ये सांगितलं, ज्येष्ठ म्हणजे घराचा आधार असतो आणि त्या आधाराला जर आपण त्यांना सहकार्य करत नसेल, त्यांना आपण चांगली वागणूक देत नसाल, ते अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. माझं सर्व मुलाबाळांना आव्हान आहे की आपण आपल्या आईवडिलांसोबत अतिशय चांगलं वागलं पाहिजे. आपले आईवडील म्हणजे आपलं दैवत आहे. देवाची पूजा करू नका, परंतु आईबापाची पूजा करा. एवढंच मी या निमित्तानं सर्व मुलांना या ठिकाणी, सुनांना या ठिकाणी सांग सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार.
प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक तालुक्यातून ज्येष्ठांसाठी जनता दरबार लागला पाहिजे.
शंभर टक्के लागला पाहिजे. मी तुम्हाला आताच सांगितलं, ज्येष्ठांसाठी जे जे काही मला करता येईल मी ते केल्याशिवाय राहणार नाही असा शब्द या ठिकाणी.
आज खरं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या संघटनेचा, फेस्कॉमचा अतिशय आनंदाचा दिवस आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आज एकतीस मे शेवटचा दिवस आज या महिन्यातला. आम्ही एक महासभेचं आरे आयोजन केलं होतं. या महासभेला आमदार आनंदरावजी तिडके पाटील बोंढारकर हे जातीनं उपस्थित होते. कल्याणकर साहेब, बालाजी कल्याणकर साहेब आमदार तेही येणार होते, पण त्यांना I C यूमधून दोन दिवसापूर्वीच त्यांना सुट्टी मिळाली होती. कुठल्याही परिस्थितीत जमलं तर मी येतोच असं त्यांनी आश्वासन दिलं होतं, पण त्यांची तब्येत अस्वस्थ असल्यामुळं ते येऊ शकले नाही. त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी सांगितलं की तुमच्यासाठी मी प्राणपणाला लावून मी तुमचे मुद्दे मांडतो आणि सगळेच्या सगळे मुद्दे विधानसभेमध्ये मांडून मान्य करून घेतो. तुमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो पाच हजार रुपये मानधन महिना मिळावं. प्रत्येक महिन्याच्या शेवटी प्रत्येक साठ वर्षाच्या वरच्या गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता तथा दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यावर मिळतील याची मी जातीने प्रयत्न करतो असं दोन्ही आमदारांनी ठासून सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीमागं नाही तर तुमच्या दोन पावलं पुढे आहोत आणि आम्ही हे आमच्या मायबाप ज्येष्ठ नागरिकांना लवकरात लवकर मानधन कसं मिळेल आणि त्यांच्या प्रलंबित मागण्या ज्या आहेत ते शासनाच्या वतीनं कसं मान्य करून घेता येईल ते आम्ही नक्की पाहू. येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये तुमचे हे प्रश्न जातीनं मांडू आणि आमदारांनी महाराष्ट्र शासनाच्या पातळीवर आणि खासदारांनी आपल्या लोकसभेच्या आणि या पातळीवर, देशा देश पातळीवर आम्ही तुमचे प्रश्न मांडू असं आम्हाला आश्वासन दिलं. म्हणून मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं नांदेडमधून ज्येष्ठ नागरिकांच्या चळवळीला हे फार मोठं आम्हाला त्याचं हे मिळालं, फळ मिळालं असं म्हणता येईल. आणि फेस्कॉमचं आजपर्यंतची जी वाटचाल आहे त्याला खऱ्या अर्थानं आज आम्हाला फळ आल्यासारखं असं वाटतं. आमच्या पाठीमागं आमदार आणि खासदार जेव्हा उभे राहतात तेव्हा आम्हालाही असा अनुभव अनुभूती आली आम्हाला की आमच्या मागण्या रास्त आहेत, कारण त्यांनी स्वतः कबूल केलं की तुमची एकही मागणी चुकीची नाही. आम्ही अशा मागण्या केलेल्या आहेत की आमचं धोरण नव्यानं जे आहे सुधारित धोरण मान्य करावं शासनानं, साठ वर्ष वयच आमचं कायम करावं आणि कुठल्याही योजनेसाठी साठ वर्ष धरावेत. आम्हाला ज्येष्ठ नागरिकाला राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करण्यात यावी.
खऱ्या अर्थानं ज्येष्ठ नागरिक हे देशाचे शिल्पकार आहेत हे त्यांनी मान्य करावं आणि त्यांना मिळणाऱ्या सगळं सगळ्या सुखसुविधा आणि मान सन्मान मिळावा आणि प्रति महिन्याला पाच हजार रुपये मानधन त्यांच्या खात्यावर आयुष्यभर मिळावेत याची आम्ही कसोशीनं प्रयत्न करू आणि ते तुम्हाला मिळतील. कारण इतर राज्यामध्ये मिळतात आणि महाराष्ट्र तर सुबत्ता असलेलं राज्य आहे. आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा, दिल्ली, झारखंड, उत्तर प्रदेश, उत्तरांचल, पंजाब, हरियाणामध्ये मिळतं, तर मग महाराष्ट्रात का नाही? हा त्यांनी मुद्दा फार मोठा आवडीनं मांडला आणि जिद्दीनं मांडला आणि आम्हाला मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न करू हे सांगितलं. हे आमच्या खऱ्या चळवळीचं फल फलश्रुती आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि आमची सगळी आज पाच हजाराच्या वर लोक जमलेली होती. त्यांनी सगळ्यांनी ग्वाही दिली की तुम्ही म्हणाल ते आम्ही करू आणि इथून जास्तीत जास्त संघ तयार करू, मोठी ताकद उभी करू. आताही मोठी ताकद उभी टाकलेली आहे. आता येणारा भविष्यकाळ फार जवळ आहे. लगेचच आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. ह्या निवडणुकीमध्ये जर शासनानं आमच्या पाठीमागे उभा टाकून आमचे मुद्दे मान्य केले, लाडके मायबाप योजना आणली, पाच हजार रुपये महिना देऊ केलं आणि आमचे सगळे प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं जर त्यांनी मान्य केलं तर आम्ही सगळेच्या सगळे ज्येष्ठ नागरिक, एक ज्येष्ठ नागरिक म्हणजे आठ मताचा राजा आणि एवढंच नाही तर गावातील अनेक मतं आम्ही मिळवू शकतो. म्हणून शासनाला कधीही आम्ही पाय उतार होऊ देणार नाही, हेच शासन कायम राहील असं सगळ्यांनी हात वर करून आम्हाला सांगितलं. म्हणून शासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी आमच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. या येणाऱ्या आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये ज्येष्ठ नागरिकाचे मुद्दे घ्यावेत आणि त्यांनी मान्य करावे एवढ्याच या ठिकाणी नम्र विनंती करतो. आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने शासनाला नम्र विनंती आहे, मागणी आहे की त्यांनी लवकरात लवकर आमची घोषणा करावी. कालच आम्ही मुख्यमंत्री साहेबाला आमदार बोंढारकरांच्या आणि अमरनाथ राजूरकरांच्या मदतीनं भेटू शकलो. त्यांच्या त्यांनी मान्य केलं मुख्यमंत्री साहेबांनी की मी नक्कीच सहानुभूतीपूर्वक मी विचार करेन. ही फार मोठी आमची जमेची बाजू आहे असं मी मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.